हे वेगवेगळे ध्यान चिंतन मनन करतात, वेगवेगळ्या त्यांच्या दिनचर्या असतात. म्हणजे कधी कधी कोणी साधू हे सिद्धार्थ गौतमांनी पाहिलेले असतात की ते पाण्यामध्ये जाऊन ध्यान करत आहे, की कोणी कोणी साधू हे फक्त शेवाळ खाऊन जगत आहे, कोणी साधू एका पायावरती उभा राहून कुठल्या तरी देवाचं नामस्मरण करत आहे. त्याचबरोबर ते बघतात की कोणीतरी साधू केवळ आणि केवळ अशा पद्धतीने तपस्या करीत आहे, जणू जाळामध्ये उभे आहे, पाण्यामध्ये उभे आहे. आणि अशा प्रकारचं जे ध्यान आहे, अशा प्रकारचा हा कर्मकांड विधी आहे, हा सर्व सिद्धार्थ गौतमाने पहिल्यांदाच बघितलेला असतो. आणि हे सर्व बघत असताना त्यांना वाटपासून भृगु ऋषीपासून ते उद्दक रामपुत्त असेल, अजित केसकंबल असेल आणि नाना प्रकारच्या सर्व त्या काळातील पंथाचे संप्रदायाचे प्रमुख असतील, त्या सर्वांकडून सिद्धार्थ गौतम एका एकाकडे गेल्यानंतर अलार कलामाकडे जातात, जाऊन त्यांच्याकडून सगळ्या प्रकारची ध्यानाच्या विधी शिकतात. ध्यानाची विधी शिकल्यानंतर ते पुन्हा सगळं त्यांना विचारतात की साधू महर्षी, मला आता सांगा, आता माझा हा मला आता सांगा की तुमची एक प्रश्न विचारतात सिद्धार्थ गौतम की आपण एवढे महान साधू आहात, आपल्याला ध्यानाच्या एवढ्या पायऱ्या अवगत आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारचं ध्यान करतात, वेगवेगळ्या प्रकारचं आपण तपस्या करतात, काय आपण कामतृष्णेतून मुक्त झाला काय? असा जेव्हा ते प्रश्न विचारतात तेव्हा ते सगळे साधू म्हणतात की नाही. अलार कलामसुद्धा म्हणतो की नाही. नंतर ते उद्दक रामपुत्ताकडे राहून ध्यानाची पायरी शिकतात, तेव्हाही ते शेवटी शेवटी हा प्रश्न विचारतात की आपण कामवासनेतून मुक्त झाला आहेत काय? तेव्हा त्या ठिकाणी ते सांगतात की नाही. मग अशा प्रकारे अनेक प्रकारे सर्व साधू ऋषी सांगतात की आमची याच्यापासून मुक्तता झालेली नाही. असं सांगितल्यानंतर मग सिद्धार्थ गौतम पुन्हा पुढे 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 चालत असतात आणि शेवटी हा प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळत नाही की ज्या गोष्टीमुळे सर्व काही जग म्हणजे भगवान बुद्धाची जी अशी मुद्रा आपण पाहिली असेल, आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बुद्धाची ही अशा प्रकारची मुद्रा आहे. तिचा अर्थ थोडक्यामध्ये होतो, ह्या तीन जे आपले बोटं आहेत हे तीन म्हणजे तीन प्रकारच्या तृष्णा आहे. एक आहे कामतृष्णा, दुसरी आहे भवतृष्णा, तिसरी आहे विभव तृष्णा. आणि हे जे आहे तर हे भवचक्र आहे. तर हे भवचक्र याच्यातून भगवान बुद्धांनी मुक्तता प्राप्त करून घेतली. हे भवचक्रातून ते निसटून गेले, त्यांनी यावरती विजय मिळवला. या तीन प्रकारच्या तृष्णावरती त्यांनी विजय मिळवला आणि म्हणून भगवान बुद्धाची ही मुद्रा आपल्याला आपल्या अनेक ठिकाणी बघायला मिळते. तर हाच प्रश्न सिद्धार्थ गौतम त्या साधूंना, अलार कलामाला, भृगु ऋषीला आणि सर्वांना विचारतात की खरंच कामतृष्णेतून तुमची मुक्ती झाली आहे काय? तर ते सर्व उत्तर देतात की नाही, आमची यातून मुक्तता झालेली नाही. मग शेवटी सिद्धार्थ गौतम पुढे जातात आणि पुढे जाऊन नाना प्रकारचा हे सर्व ज्या ऋषींनी केलेलं असतं, 6 वर्षामध्ये सर्व प्रकारची तपश्चर्या करतात. तुम्ही जर अजून भगवान बुद्धांनी त्यांचा धम्मा ग्रंथ पुढे ऐकाल, व्यवस्थित समजून घ्याल, तेव्हा आपण महत्त्वाचे पॉईंट आपण काढायचे. आपल्या लक्षात येईल की सिद्धार्थ गौतमांनी अनेक वेळेला अंगावरती ही हरणाची असेल, सिंहा वाघाची असेल, ही कातडी अंथरून ते झोपलेले आहेत. कधी कधी मेलेल्या प्राण्यांचे जी हाडं आहे ती उषा, आपण जी उशी म्हणून वापरतो ती सिद्धार्थ गौतमांनी वापरलेली आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्यांनीसुद्धा पाण्यातील शेवाळ खाऊनसुद्धा ती ती त्या प्रकारची नामस्मरण तपश्चर्या केलेली आपल्याला भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये आपल्याला नमूद केल्या गेलेली दिसते. आणि म्हणून वेगवेगळे तप करत असताना, वेगवेगळ्या तपश्चर्या करत असताना केस वाढवून, जटा वाढवून, वेगवेगळ्या प्रकारचे कर्मकांड करून त्यांची ह्या सर्वांपासून मुक्तता झाली नाही. आणि मग शेवटी आपण पाहतो की तो विषय अगदी खूप दूर असेल, एकाच वेळेला आपल्याला हे सर्व काही सांगणं शक्य नाही. परंतु तरीही शेवटी सिद्धार्थ गौतम हे 6 वर्षाची तपश्चर्यानंतर, खडतर तपश्चर्यानंतर ते शेवटी त्यांचं शरीर अगदी कृश होतं, कृश होऊन जातात, म्हणजे फक्त हाडकं शिल्लक राहतात, सर्व मांस हे गळून पडतं. पोटाला हात लावला तर पाठीचा कणा हाताला लागतो आणि पाठीला हात लावला तर पोटाची चमडी हाताला लागते. अशा प्रकारे अवस्था ही सिद्धार्थ गौतमाची होते. आपण पाहतो की पुढे ते सुजाताने दिलेल्या खिरेचं ते सेवन करतात आणि मग तिथून पुढे ते ठरवतात की आपण असल्या कुठल्याही प्रकारच्या गोष्टी न करता की ज्याने आपल्याला फक्त मृत्यूच समोर दिसत आहे, अगदी डाळीच्या एका एका कणावरती सिद्धार्थ गौतमाने एक एक दिवस काढलेला आपण ह्या ग्रंथामध्ये वाचतो. तरी अगदी खूप अशा प्रकारचं हे त्याग हा केवळ आणि केवळ सिद्धार्थ गौतमांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेला आहे. आणि मग पुढे जेव्हा ते खीर सेवन करतात, 40 दिवस ध्यान करतात, 7 सप्ताह ध्यान करून, चिंतन करून, चिंतन मनन ध्यान, चिंतन मनन ध्यान, अशा प्रकारे प्रत्येक विषयाला समोर ठेवून, दुःख या विषयाला समोर ठेवून ते त्याच्यावरती चिंतन करतात की दुःख दुःख काय आहे. मग दुःख जातीपि दुःखा, मग ते पुन्हा चिंतन करतात की अरे जन्मच दुःख आहे. व्यक्ती जन्माला येतो तर तो कुठलंही बाळ जन्माला आलं तर हे जोर जोराने रडतं, म्हणजे काय, जातीपि दुःख म्हणजे जन्म दुःख आहे. जाती म्हणजे पाली भाषेमध्ये त्याचा मराठीत अर्थ होतो की जन्म. जातीपि दुःखा, दुःख काय आहे, दुःखाची व्याख्या भगवान बुद्ध करतात की जातीपि दुःखा म्हणजे जन्म दुःख, जरापि दुःखा म्हणजे म्हातारपण दुःख, व्याधीपि दुःखो म्हणजे काय आजारपण दुःख, आणि मरणमपि दुःख की मृत्यू हे दुःख. तर अशा प्रकारे एका गोष्टीला स्थान बनवून त्याचं आलंबन घेऊन ते त्या त्या प्रकारे विचार करतात, चिंतन मनन करतात आणि मग त्यांना त्यांच्या लक्षात येतं की हे दुःख म्हणजे काय. मग दुःख म्हणजे यंपीच न लभती तंपी दुःख, इच्छित व्यक्ती वस्तू पदार्थ आपल्याला जर मिळालं नाही तेव्हा दुःख होते. त्याचप्रमाणे भगवान सिद्धार्थ गौतम म्हणजे जेव्हा ते सम्यक संबुद्ध होतात तेव्हा ते या प्रक्रियेमधून जात असताना प्रत्येक गोष्टीचं ध्यान चिंतन मनन करतात की पिये ही विपयोगो दुःखो, प्रिय लोकांचा वियोग हा दुःख आहे. अपिये ही संपयोगो दुःखो, अप्रिय लोकांचा संयोग हा दुःख आहे. यंपीच न लभती तंपी दुःख, की इच्छित व्यक्ती वस्तू पदार्थ हे आपल्याला नाही मिळालं ते दुःख आहे. आणि संगीतेन उपादान खंदापि दुःखा म्हणजे 5 उपादान स्कंद, नाम रूप संज्ञा संस्कार आणि विज्ञान हे सगळं काही दुःख आहे. अशा प्रकारे ते जाणतात आणि जाणून त्यानुसार भगवान बुद्ध म्हणतात की या सहाही इंद्रियावर जर आपण संयम ठेवला, संयम जर आपण राखला तर आपण दुःखामध्ये आपण पडत नाही किंवा आपल्यामध्ये दुःख उत्पन्न झालं तरी ते नाहीसं होतं. मग डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा आणि मन हे 6 प्रकारचे, याला ज्याला षडायतन सुद्धा म्हटलं, हे 6 प्रकारचे इंद्रिय, 6 इंद्रिय याला म्हटलेलं आहे की आपण डोळ्यावरती संयम ठेवणे, डोळ्यावरती कसा संयम ठेवाल? तर आपण डोळ्याने एखादी वस्तू बघितली, डोळ्याने एखादं रूप बघितलं तर हे आपलं जे मन आहे ते मन पेटतं. जर पुरुषाने स्त्रियांचं रूप बघितलं तर त्यांच्या मनामध्ये वेगळी भावना उत्पन्न होते. स्त्रियांनी पुरुषांचं रूप बघितलं तर त्यांच्या मनामध्ये वेगळी भावना उत्पन्न होते. तर हे डोळ्यावरती संयम जर ठेवला आणि जर संयम जर नाही ठेवला तर हे मन पेटतं. तर ते अशा प्रकारे पेटतं की ते आपल्याला दुःखातच घेऊन जातं. आणि म्हणून बघा की अशा प्रकारे भगवान बुद्ध म्हणतात की कुठलंही रूप बघितलं तर ते रूप बघत असताना आपण केवळ रूप न बघता आपण त्यामध्ये असलेलं अनित्य शोधलं पाहिजे. आणि हा उपदेश भगवान बुद्धांचा भिक्खूंसाठी, भिक्षुणींसाठी, उपासकांसाठी आणि उपासिकांसाठी सर्वांसाठी हा सारखा म्हटला गेलेला आहे की एखादं रूप जर पाहिलं, जर मनामध्ये जर काही उत्पन्न झालं तर त्याच्यातून दुःखच आपल्या वाटेला येतं. आणि म्हणून जर डोळ्यावरती संयम ठेवला तर आपण दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करून आपण सर्वोच्च संपत्ती म्हणजे काय, निब्बाणं परमं सुखं वदंती बुद्धा, की आपण निब्बाणाला प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणून भगवान बुद्ध सांगतात की डोळ्यावर संयम, कानावर संयम. जसं कानावरती संयम कसा, एखाद्याने शिव्या जरी दिल्या, एखाद्याने शिव्या दिल्या तर आपल्या मनामध्ये क्रोध उत्पन्न होता कामा नये. क्रोध उत्पन्न झाला म्हणजे काय, आपल्यामध्ये आपल्या कानावरती संयम नाही. मग जिभेवरती संयम, मनावरती संयम आणि या सगळ्या गोष्टीवरती संयम जोपर्यंत आपण ठेवत नाही. आणि म्हणून भगवान बुद्धांनी या सर्व गोष्टीसाठी विपस्सना नावाची एक सुंदर अशी जीवन जगण्याची कला ही शिकवलेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी ती जीवनामध्ये अनुसरली पाहिजे. त्याच मार्गाने सिद्धार्थ गौतमांनी जाऊन प्रत्येक गोष्टीचं चिंतन मनन करून मनावरती, डोळ्यावरती, कानावरती, जिभेवरती आणि या संपूर्ण इंद्रियावरती संयम ठेवून त्यांनी बुद्धत्व प्राप्त केलं आणि निब्बाणाच्या परमोच्च सुखाला त्यांनी गवसणी घातलेली आहे. तेव्हा अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमांनी आपल्या जीवनामध्ये या सर्व खडतर 6 वर्षाच्या तपश्चर्येमध्ये जे कोणीही यापूर्वी केलं नाही आणि यानंतरही कोणी करू शकत नाही असा मोठा त्याग करून शेवटी त्यांनी सर्वोच्च बुद्धत्व प्राप्त केलं. आणि म्हणून ते आपल्यासाठी नेहमी आदर्श राहतील. म्हणूनच त्यांना लोकगुरु, धम्मगुरु असं म्हटलं जातं. तेव्हा अशा भगवान तथागत सम्यक संबुद्धाला त्रिवार वंदन आहे. आजच्या प्रसंगी अधिक न बोलता आपल्या सर्वांच्या प्रती सद्भावना, मंगलकामना या ठिकाणी मी व्यक्त करतो. राहुल दादांनी माझा फोन दिला, तर अगदी मला आज ते म्हणजे 13 वर्ष प्रव्रजित होऊन मला झालेली आहे. वयाच्या 13व्या वर्षी मी बुद्धधम्माची ही प्रवज्जा घेतली आणि तेव्हापासून आजपर्यंत अनेक ठिकाणी लोकांना धम्मोपदेश करून धम्म शिकवण्याचा माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करीत आहे. तेव्हा आता पुढील याच्यासाठी माझ्या गुरूंकडे मी आता जाणार आहे आणि तिथेही सुंदर असं 2 मजली बुद्ध विहार भंतेजींनी सर्व श्रद्धावानांच्या दानातून उपासक उपासिका, दानदाते दानदात्या यांच्या माध्यमातून कुठलाही शासकीय निधी न घेता केवळ उपासक उपासिकांच्या दानातून 2008 साली जागा विकत घेऊन 3000 स्क्वेअर फूट जागा विकत घेऊन डोंगराच्या पायथ्याशी भंतेजींनी अगदी सुंदर असं 2 मजली विहार पूर्ण केलेला आहे. आणि त्यांची शेवटची इच्छा आहे की आता दुसऱ्या मजल्यावरती एक स्तूप बांधला जावा, एक घुमट बांधला जावा, डोम बांधला जावा आणि सांचीची कमान उभारावी. त्यासाठी त्यांचे ते प्रयत्न सुरू आहे आणि माझ्यावरती त्यांनी काही जबाबदाऱ्या दिल्या आहेत आणि म्हणून त्या अनुषंगाने मी आता मागील 8 वर्षापासून औरंगाबादला मी माझं वास्तव्य होतं, सध्याही आहे. आणि मालेगाव शहरामध्ये मी अनेक 3-4 वर्ष मी तिथे राहिलो. बऱ्याच ठिकाणी राहत राहत आता पुन्हा जिथे माझी दीक्षा झाली तिथे मी आता 25 तारखेला मी तिकडे शिफ्ट होत आहे, तिकडे जात आहे. तेव्हा त्याही कामामध्ये आता व्यस्तता राहील. आजच्या या त्याच कामानिमित्ताने नाशिक शहरातील जे उपासक आहेत, उपासिका आहेत, दानदाते आहेत, त्यांच्याकडे त्या अनुषंगाने मी आलो होतो आणि राहुल दादांची माझी भेट झाली तेव्हा त्यांनी आजच्या दिवशी थांबवून मला आपल्या सर्वांना उपदेश करण्याची ही संधी प्राप्त करून दिली. तेव्हा त्यांच्याप्रती खूप खूप सद्भावना, मंगलकामना व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं कल्याण चिंतितो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇaṃ sukhaṃ balanti.
साधू, साधू, साधू.
साधुकार द्या आपण सर्वांनी तीन वेळेस.
साधू, साधू, साधू. सर्वांनी साधुकार द्यावा कृपया. आवाज येतोय?
साधू, साधू,
साधू, साधू.
साधू, साधू, साधू.
साधू, साधू, साधू. तर अशा पद्धतीने आजच्या या मंगलमय प्रसंगी आपल्याला आदरणीय भंते अत्तदीप यांचं मार्गदर्शन लाभलं. भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये ही खूप सुंदर अशी ताकद आहे की जेव्हा कधी आपण चीवर परिधान केलेला व्यक्ती बघतो, तेव्हा आपल्यामध्ये ती एनर्जी जागृत होते किंवा सगळ्यांमध्ये तो उत्साह ज्वलंत होऊन जातो की येस, आम्ही भगवंतालाच बघतोय, भगवंताच्या रूपाला बघतोय, बुद्धपुत्रांना बघतोय. तर अशा पद्धतीने जे बुद्धपुत्र काम करतात ते खरंच आपल्यासाठी खूप वंदनीय आहेत. आणि हे जे प्रोजेक्ट्स आहेत, जे आपले धार्मिक प्रोजेक्ट्स ज्याला आपण म्हणतो, बघा, प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे महिने ते त्यांना श्रेष्ठ मानत असतात. ज्या पद्धतीने मुसलमानांमध्ये ते मुसलमान लोक रमजान ह्या महिन्याला पवित्र मानत असतात. हिंदू किंवा ब्राह्मणी धर्मातील लोक श्रावण महिना किंवा अशा मेन मेन गोष्टींना, जसं ख्रिश्चन लोक डिसेंबर त्या येशू ख्रिस्तांचा जो जन्म आहे तेव्हा त्या महिन्याला पवित्र मानत असतात. तर याच पद्धतीने बौद्धांना बौद्धांसाठी साक्षात्कार झाला पाहिजे. दुसरी गोष्ट की दुःखाचं स्वरूप आपल्याला समजलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये नक्की काय दुःख आहे, आपण आपल्या दुःखाला कसं फेस करतोय, ते फेस करण्यासाठी आपल्याकडे कोणकोणते टूल्स आहे जे आपण वापरून दुःख आपण कन्क्लूड करू शकतोय किंवा इतरांना कशा पद्धतीने आपण दुःखमुक्त करू शकतोय, तो संदेश आपण त्यांना कसा देऊ शकतोय धम्माचा.
तर अशा पद्धतीने हा जो वर्षावासाचा पिरियड आहे, या पिरियडमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचं जागृतीने काम करायचं आहे, या सगळ्या गोष्टींवर जागृतीने आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि म्हणून जे जे प्रोजेक्ट्स आपण बघतो, जसं की वेगवेगळ्या कोणी मॉनेस्ट्रीज बांधतायत, कोणी विपश्यना सेंटर्स बांधतायत, कोणी कमानी वगैरे बांधतायत, तर ह्या कार्यासाठी बट ऑब्वियस आपल्याला माहितीच की गव्हर्नमेंटचा फंड वगैरे पण असतो, पण जेव्हा गव्हर्नमेंटचा फंड रिलीज होता करता आपल्यापर्यंत येता करता खूप सारा टाईम त्याच्यामध्ये आपला वेस्ट होतो आणि जी वास्तू आपली एका वर्षात बनणार आहे ती आपल्या 10 वर्ष लागून जातात बनायला. तर धर्मीय लोक किंवा ज्या पद्धतीने जे स्वतः आपण बौद्ध राष्ट्रांमध्ये लोक बघतो जे पारंपरिकरित्या बौद्ध असतात, तर ह्या लोकांप्रमाणे आपण स्वतः देखील जागरूक होऊन ह्या कार्यक्रमांमध्ये किंवा या प्रोजेक्ट्समध्ये आपला हातभार लावला पाहिजे. तर मी सर्वांना अपील करेल, जे जे लोक दान देण्यासाठी इच्छुक आहेत, ज्या लोकांना वाटतं की आम्ही दान देऊ शकतो किंवा आम्ही जरी नाही देता आला आम्हाला फुल ना फुलाची पाकळी, तर इतर कोणी व्यक्ती तुमच्या संपर्कातला असेल जो दान देऊ शकतो, तर त्या मला द्या किंवा मी भंतेजींचा कॉन्टॅक्ट हा आपल्या ग्रुपवर शेअर करेल, तुम्ही डायरेक्टली भंतेजींशी संपर्क करा, जेणेकरून काय प्रोजेक्ट्स आहे वगैरे वगैरे ते तुम्हाला त्यांच्याशी डायरेक्ट संभाषण करता येईल आणि तुमचाही हातभार लागेल, दानाची संधी आपल्यालाही भेटेल. तर अशा पद्धतीने आजचा हा मंगलमय दिन होता. या दिवशी तुम्ही सर्वजण जुडलात, तुम्ही सर्वजणांनी भंते अत्तदीप यांचं जे मार्गदर्शन आहे ते शांत चित्ताने ऐकलं आणि भंते अत्तदीपांना मी ज्या म्हणजे ज्याच्यासाठी थांबवलं ती गोष्ट त्यांनी ॲक्सेप्ट केली, माझी विनंती ॲक्सेप्ट केली, त्याबद्दल भंतेजी आणि thank you so much Bhanteji की तुम्ही पण आजचा हा वेळ दिला आम्हाला आणि आमच्या सगळ्यांना या पवित्र अशा वर्षावासाच्या कालखंडामध्ये घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने भिक्खू संघाला बघता आलं, दर्शन, ते वातावरण, ते अनुकंपा, ते एनर्जी, थोडे व्हायब्रेशन्स आम्हाला भेटले. तर thank you so much everyone, thank you so much Bhanteji. भेटूया आपण पुढच्या सॅटर्डेला. मी भंतेजींचा नंबर ग्रुपवर टाकतो, कोणाला काय असेल तर ते डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करून घ्या. सर्व परिवाराची सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. साधू साधू साधू. Thank you so much. सर्वांनी साधुकार द्या.
साधू साधू
साधू साधू साधू.
साधू साधू.
साधू साधू साधू. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.
साधू साधू साधू.
येस, कोणाला काही बोलायचं आहे? कोणाला काही बोलायचं असल्यास बोलू शकता, अन्यथा आपण थांबू.